नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बाजार असल्यामुळे भाजी किंवा कोथिंबीर काढण्यासाठी सोपटांचा बिंडा घेऊन निघालो. त्याआधी दिवसा लाईट असल्यामुळे 8ला येते, रात्री ऑटो लावून ठेवल्यामुळे सर्व प्रकारच्या अशा चाव्या चालून घेतल्या, कॉक चालू करून घेतला आणि परत आपले सोपटांचा बेंडा घेऊन मेथी काढण्यासाठी निघालो. अशी बसाबसा मेथी उपटून ठेवली पहिला आणि मग नंतर ना कोथिंबीरीकडे वळालो. अशा प्रकारे कोथिंबीर आहे आपली. पुढे दिसते ती पुढील नियोजनासाठी लावलेली मेथी आहे ही. मग आपले हे देशी जुगाड पद्धतीचं मोबाईलचं स्टँड घेतलं, ते अशा प्रकारे हे लावून घेतलं. त्याला मोबाईल लावून नेक्स्ट व्हिडिओ शूट केला अशा प्रकारे. मग कोथिंबीर काढून घेतली एक साधारणतः 100 पेंड्या. त्यानंतर ना दूध घालण्यासाठी रतिबाचं गावात जायचं होतं, तेवढ्यात मम्मी आली वरून धारा काढून. मग मी वरती येऊन अशी दुधाची किटली घेतली आणि किटली ठेवणार तोवर लक्षात आलं गावात आपल्याला कोणीतरी कार्यक्रमासाठी एक 10 पेंड्या कोथिंबीर मागितली होती. ती कोथिंबीर गाडीवर ठेवून घेतली आणि परत मग गाडी काढून गावात निघालो. मग गावात आलो, रतिबाचं दूध घालून घेतलं, एक साधारणतः 3 लिटर आहे. परत मग रानात आलो, काढलेली कोथिंबीरचा बिंडा बाबा घेऊन गेले एक गट, मग मी एक गटूळ घेतलं, त्यास आणून टाकलं आणि मग आता संध्याकाळच्या बाजाराचं नियोजन पूर्ण झालेलं होतं.